Maharashtra Lok news channel.
शेतीच्या मशागतीच्या टायमाला शेतकऱ्यांची बैलजोडी गेली चोरीला. पारध येथे सलग दोन दिवस चोऱ्यांचे सत्र सुरूच. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. सविस्तर वृत्त असे की जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध येथे सतत दोन दिवस चोऱ्या झाल्यामुळे शेतकऱ्यात व गावकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. पारध पोलीस ठाण्यात अत्यंत तोकडे मनुष्यबळ असल्यामुळे पोलीस हे हतबल झाले आहेत. शनिवारी मध्यरात्रीनंतर शेतात कुणीही नसल्याचा फायदा घेत चोरट्याने पारध येथील संजय शंकर देशमुख यांचे शेत हे वालसंगी रोडवर असून रोडला लागूनच गुरांचा गोठा आहे. या गोठ्यामधून किमान सत्तर ते ऐंशी हजाराची बैलजोडी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. यामुळे सर्वसाधारण परिस्थिती असलेला शेतकरी संजय देशमुख खूपच संकटात सापडलेला आहे. शिवाय याच गावातील दोन मोटरसायकल सुद्धा चोरीला गेलेल्या आहेत. शंकर बाळू लोखंडे यांची एम एस वीस एफ एफ अठ्ठावन्न एकोणवीस तर दुसरे संजय तेलगरे यांची एम एस एकवीस ए ए पस्तीस शहाण्णव या दोन्ही गाड्या समोरासमोर गल्लीत उभ्या होत्या. रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी त्याही चोरून नेल्या असता या दोन्ही गाड्या वालसावंगी रोडवर आढळून आल्या. शिवाय दोन घर फोडण्यामध्ये चोरांना अपयश आले. त्यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले असून सदरील चोरीचा पारध पोलीस गुन्हा दाखल झालेला असून पारध पोलीस तपास करीत आहेत. व्हिडिओ बातमी.
घडली आणि काय परिचय आपला?
नमस्कार, माझं नाव संतोष विठ्ठलराव देशमुख. मी राहणार पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. रात्री मध्यरात्री इथं अशी घटना घडली की आमचं गोठा इथं रोड खेटवण्याची वालसावंगी रोडला, माझा गट क्रमांक तीनशे पंच्याण्णव, इथं मध्यरात्री अ, अज्ञात व्यक्तीने चोरी केली.
काय चोरी गेलं तुमचं रात्री?
बैलजोडी चोरी केली आमची.
काय किंमत होती बाजारभावाप्रमाणे तिची?
सत्तर ऐंशी हजार रुपये असून तरी.
कोणाला कळवलं तुम्ही या संदर्भात?
आम्ही सकाळी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली. त्यांनी सकाळी येऊन पंचनामा केला आणि त्यांना आम्ही तक्रार नोंदवली. माझं एवढंच म्हणणं आहे की आमची चोरी जर कोणाला आढळली तर आम्हाला तात्काळ संपर्क साधावा.
काय नंबर आहे आपला?
शहाऐंशी डबल झिरो तीस अठ्ठावन्न सदोतीस या नंबरवरती कॉल करून आम्हाला संपर्क साधावा.